जरा झोका हळूच द्याना भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना भीम निजलाय ताना. पडक्या पडक्या भिंती त्याला भोगदड भारी. पडक्या पडक्या भिंती त्याला भोगदड भारी. दारिद्र्याची रास आम्हा गरीबा घरी. दारिद्र्याची रास आम्हा गरीबा घरी. हीन समजून लोक आम्हा दूर दूर करी. हीन समजून लोक आम्हा दूर दूर करी. जरा हळू हळू बोलना भीम निजलाय ताना. जरा हळू हळू बोलाना भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना भीम निजलाय ताना. जीवनाची आभाळ माझ्या झाली या होळी. जीवनाची आभाळ माझ्या झाली या होळी. फाटक्या फडक्याची मी तुला केली या झोळी. फाटक्या फडक्याची मी तुला केली या झोळी. पाळण्यात निजला हा भीम गोजिरवाना. पाळण्यात निजला हा भीम गोजिरवाना. जरा हळू हळू, जरा हळू हळू बोलना भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना भीम निजलाय ताना. किरड्यावरती कैशी हे फुललं फुलं. जीवनाची ग सयानो माझी भरली वेल. किरड्यावरती कैशी हे फुललं फुलं. जीवनाची ग सयानो माझी भरली वेल. पाळण्यापासून तुम्ही, पाळण्यापासून तुम्ही जरा दूर सराना. पाळण्यापासून तुम्ही जरा दूर सराना. जरा झोका हळूच द्याना, भीम निजलाय ताना. हळूच झोका द्याना, भीम निजलाय ताना. जरा हळूच झोका द्याना, भीम निजलाय ताना. धुडू धुडू ते पैंजण सारे अंगण भर, आनंदान बाई येई भरून उर. धुडू धुडू ते पैंजण सारे अंगण भर, आनंदान बाई येई भरून उर. दिष्ट न लागो त्याला तुमची हटवा नजर. दृष्ट न लागो त्याला तुमची हटवा नजर. कानावर ते माझ्या येई बोबडे बोल. कानावर ते माझ्या येई बोबडे बोल. 2 वर्षाचा झाला तो भीम देखना. 2 वर्षाचा झाला तो भीम देखना. जरा हळूहळू, जरा हळूहळू बोला ना, भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना, भीम निजलाय ताना. बाळगुणी हे माझं रोज शाळेला जाई, शाळेला जाण्याची त्याला होतो सगाई. बाळगुणी हे माझं रोज शाळेला जाई, शाळेला जाण्याची त्याला होतो सगाई. पाटी पुस्तक नाही म्हणून रडतोय बाई. पाटी पुस्तक नाही म्हणून रडतोय बाई. कुणीतरी जात्याचे ते आसू पुसाना. कुणीतरी जात्याचे ते आसू पुसाना.
जरा झोका हळूच द्याना, भीम निजलाय ताना. जरा हळूच झोका द्याना, भीम निजलाय ताना. लेन शिकूनी बाळा तू लाज राख माझी. लेन शिकूनी बाळा तू लाज राख माझी. उद्या नाही दिसणार आई भीमाई तुझी. उद्या नाही दिसणार आई भीमाई तुझी. नित्य स्मरण राहू दे मी नसताना. नित्य स्मरण राहू दे मी नसताना. जरा हळू, जरा हळू हळू बोला ना, भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना, भीम निजलाय ताना. मात्या पित्याचे बोल भीम ठेवतोय ध्यानी. विद्या शिकून झाला मोठा पंडित ज्ञानी. माता पित्याचे बोल भीम ठेवतोय ध्यानी. विद्या शिकून झाला मोठा पंडित ज्ञानी. जगात असा विद्वान नाही तुझ्या कोणी. जगात असा विद्वान नाही तुझ्या कोणी. गीत गाऊया जयंतीच्या दिनी. गीत गाऊया जयंतीच्या दिनी. पाळण्याचे हाती दोरी घेतली गवई दादानी. पाळण्याची दोरी हाती घेतली गवई दादानी. गीत आता बंद करा ना, भीम निजलाय ताना. जरा झोका हळूच द्याना, भीम निजलाय ताना. जय भीम. सीमा पाटीलचं गाणं आहे, मी गायचा प्रयत्न केले. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.